नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा महिलांना मोठा धक्का या ठिकाणी आलेला आहे. जर आपण पाहिलं तर बघा 38 लाख महिलांचे बँक आधारशी लिंक नाही. अतिशय मोठी बातमी आहे. 38 लाख महिला आहेत ज्या महिलांचे माता भगिनींचे अर्ज मंजूर होऊन देखील त्यांचे बँक जे आहे ते आधारशी लिंक नाही आहे. तर त्यामध्ये तुम्हाला बघा कशा पद्धतीने तुमचं नाव पाहता येणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला मिळत असतात. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, या व्हिडिओला लाईक करा आणि लगेचच सर्वांनी चॅनलला या व्हिडिओला लगेचच सर्वांना सबस्क्राईब त्या ठिकाणी शेअर पण करून टाका. तर बघा लाडकी बहीण योजनेचे महिलांना मोठा धक्का लागला आहे. 38 लाख महिलांचे या ठिकाणी बँक जे आहे ते आधारशी लिंक नाही, त्याची माहिती आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वाची पाहूया. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तर बघा या मंत्रिमंडळ बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत महिलांच्या खात्यांशी संबंधित काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. बघा आज मंत्रिमंडळाची या ठिकाणी बैठक झाली. सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला. कारण जर आपण पाहिलं तर 17 ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहे, तर त्या संदर्भाचा संपूर्ण आढावा घेण्यात आला. तर यावेळी बघा महिलांच्या खात्याशी संबंधित काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. यावेळी महिलांच्या आधार प्रमाणीकरणाला वेळ का लागतोय या मुद्द्यावरून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अधिकाऱ्यांचा चांगलाच क्लास घेतला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. अद्याप बघा या ठिकाणी महत्त्वाची बातमी, अद्याप 38 लाख महिलांचा आधार लिंक न झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तर बघा अद्याप 38 लाख महिलांचा आधार लिंक झालेलं नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर ज्या काही माता भगिनी आहेत ज्या 38 लाखमध्ये येतात, ज्यांचे अर्ज मंजूर आहेत परंतु त्यांचा आधार अजूनही लिंक नाही आहे, तर त्या माता भगिनींनी महाराष्ट्रातील तमाम 38 लाख माता भगिनींनी ह्या ठिकाणी लवकरात लवकर तुमचं जे काय आधार आहे ते बँकेशी लिंक करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. बघा चिंता व्यक्त या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील चिंता व्यक्त केली. 15 ऑगस्टच्या आत आधार लिंक करा असे आदेश माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिला बाल कल्याण विभागातील सचिवांना दिलेला आहे. त्यामुळे या ज्या काही 38 लाख महिला या 38 लाख महिलांना या ठिकाणी संपर्क केला जाऊ शकतो. जर तुम्हाला संपर्क झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचं आहे संपर्क झाला म्हणून, आणि जर संपर्क नाही झाला तर नाही लिहायचं आहे. आणि लवकरात लवकर सर्वांनी बँक लिंक करून घ्या तुमच्या आधार कार्डशी, तरच तुम्हाला पैसे येतील, कारण हे पैसे डायरेक्टली बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून येणार आहेत, DBTच्या माध्यमातून. त्यामुळे सर्व माता भगिनींनी लवकरात लवकर आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. आता बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कोणतं बँक चालेल, तर बघा यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने सांगून देतो. ज्या बँकेचे व्यवहार ऑनलाईन पद्धतीने होतात ती बँक चालणार आहे. ठीक आहे, मग तुमची ती कुठलीही बँक असो, अभ्युदय बँक असो, कॅनरा बँक असो, नंतर नंतर जर आपण पाहिलं तर बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ बडोदा आहे. नंतर जर आपण पाहिलं तर ॲक्सिस आहे, ICICI आहे, HDFC आहे, IDFC आहे, IDBI आहे, फेडरल आहे, बंधन आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे. तर या सर्व बँक चालणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे माता भगिनींनी काळजी करू नका, फक्त तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्या, कारण या ठिकाणी 15 ऑगस्टच्या आत आधार लिंक करा असे आदेश देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी महिला व बालकल्याण विभागातील सचिवांना दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, लाडकी बहीण योजना का महत्त्वाची आहे? तर लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सर्वच नेते मंडळींसाठी महत्त्वाची आहे, कारण आगामी काळात विधानसभेची निवडणूक असणार आहे. या राज्यात पुढच्या 2 महिन्यांनी विधानसभा निवडणुकींचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या आधी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर शिंदे सरकारला त्याचा मोठा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. शिंदे सरकारने याआधी महिलांना ST प्रवासात साठी हाफ तिकिटांचा देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत STची सुविधा देखील केलेली आहे. त्यामुळे त्याचा देखील फायदा महायुती सरकारला त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु या ठिकाणी महत्त्वाचं बघा, 38 लाख महिलांसाठी आहे. 38 लाख माता भगिनी ज्या आहेत त्यांनी लवकरात लवकर आधार कार्डला त्या ठिकाणी लिंक करून घ्या बँकेशी, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने हे पैसे येणार आहेत. आता आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही कसं चेक करायचं आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ठीक आहे, तुम्हाला बघा पाहायला मिळेल 2 मिनिटात चेक करा असा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. या साईडला तुम्हाला बघा अशा पद्धतीचा फोटो पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला अशी टिक पाहायला मिळेल आणि तो व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रोसेस मी सांगितलेली आहे. फक्त 2 मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की आधार कार्ड तुमचं लिंक आहे किंवा नाही. जर तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुमचे पैसे येणार आहेत. त्या ठिकाणी जी बँक दाखवली जात असेल ॲक्टिव्ह नंतर जी बँक तुम्हाला दाखवली जाईल ती बँकेचं अकाउंट तुमचं चालू आहे का तेवढं चेक करून घ्या. जर चालू असेल तर तुम्हाला त्या अकाउंटला पैसे येतील, अकाउंट जर बंद असेल तर अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्व प्रोसेस ही करून घ्यायची आहे. सर्व माता भगिनींना सांगितले, अतिशय महत्त्वाची माहिती होती 38 लाख माता भगिनींसाठी. तुम्हाला चेक करायचे देखील तुमचं नाव कशा पद्धतीने पाहायचं त्याची देखील प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जाऊ शकता आधारच्या वेबसाईटवर किंवा आपला व्हिडिओ आहे तो बघा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माता भगिनींना हा जी काही माहिती ती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, कारण त्या माता भगिनींना अजूनही त्या ठिकाणी माहिती नसेल की लिंक आहे किंवा नाही, तर त्या माता भगिनींपर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या माता भगिनींना देखील कळेल की लिंक आहे किंवा नाही, तर त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी लिंक करून घेतील आणि त्यांचे देखील पैसे या ठिकाणी येऊ शकतात. तर महत्त्वाची माहिती होती सर्वात अगोदर दिली आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.